मंडळी, 2016 साली लायन नावाचा एक हॉलिवूड सिनेमा प्रदर्शित झाला होता. त्या सिनेमात शेरू नावाच्या मुलाची खरी स्टोरी दाखवली होती. स्टोरी अशी होती की खांडवामध्ये आई, मोठा भाऊ आणि बहिणीसोबत राहणारा 5 वर्षांचा शेरू अपघाताने एका ट्रेनमध्ये बसतो. ती ट्रेन त्याला पश्चिम बंगालपर्यंत नेते. शेरूला तिथली भाषा कळत नाही. कुटुंबापासून दूर आल्यामुळं तो रडत असतो. कुणीतरी दया दाखवून त्याला अनाथ आश्रमात ठेवतं. शेरूच्या घरच्यांनी शेरू पुन्हा मिळेल का नाही याची आशा सोडलेली असते. पुढे एक ऑस्ट्रेलियन कुटुंब शेरूला दत्तक घेऊन ऑस्ट्रेलियाला घेऊन जातं. शेरू तिथंच लहानाचा मोठा होतो. पण मोठा झाल्यावर त्याला त्याच्या घरच्यांना भेटायची ओढ लागते. मग तो गुगल अर्थची मदत घेऊन कसा आपल्या भारतात राहणाऱ्या आईपर्यंत येऊन पोहोचतो अशा स्वरूपाची ती गोष्ट होती. घटना खरी असल्यामुळं शेरूची स्टोरी पाहताना आपसुकच डोळ्यामध्ये पाणी उभं राहतं. दरम्यान शेवटला त्याची खरी आई जेव्हा शेरूला पाहून मायेनं त्याच्या गालावरून हात फिरवते तेव्हा सुद्धा काळजाला पीळ पडतो. जेव्हा ती त्याला शेरू म्हणून हाक मारते तेव्हा कळतं सिनेमाचं नाव लायन काय. मंडळी, आज तुम्हाला लायन सिनेमाबद्दल सांगण्याचा उद्देश म्हणजे सेम अशीच एक घटना आता बीड जिल्ह्यात सुद्धा घडली. लहानपणी एका पोरीला कुणीतरी मंदिराच्या पायऱ्यावर ठेवून गेलं. पुढं त्या पोरीला फ्रान्समधील कुटुंबानं दत्तक घेतलं आणि तिचा सांभाळ केला. मुलीचं नाव ठेवलं नेहा. आज ती नेहा थेट फ्रान्सवरून आपल्या खऱ्या आईवडिलांना शोधायला बीडमध्ये परत आली आहे. तिला एकदा आपल्या आईवडिलांना पाहायचे. तिची स्टोरी सध्या खूप व्हायरल होते. नेमकी काय आहे स्टोरी या नेहाची, सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार 8 जून 2002 रोजी परळीच्या वैजनाथ मंदिराच्या परिसरात काम करणाऱ्या एका महिला सफाई कर्मचारिकेला एक टोपली दिसली. ती महिला कर्मचारी जवळ गेली. टोपलीतलं दृश्य पाहून तिला धक्काच बसला, कारण त्या टोपलीत होती एका महिन्याची एक गोंडस मुलगी. आधी त्या महिला कर्मचारिकेला वाटलं की त्या लहान मुलीला तिथं ठेवून तिचे आईवडील मंदिरातच कुठेतरी गेले असतील, म्हणून तिनं मुलीला छातीशी धरून तिच्या आईवडिलांचा खूप शोध घेतला. पण शोध घेऊनही तिच्या आईवडील सापडले नाहीत. त्यानंतर त्या महिला कर्मचारिकेनं तिथं लेखापाल म्हणून कार्यरत असणाऱ्या विनायक खिस्ते यांना घटनेची माहिती दिली. विनायक यांना जेव्हा त्या लहान मुलीबाबत समजलं तेव्हा त्यांनी पोलिसांना त्याबाबत कळवलं. पोलीस त्या मुलीच्या आईवडिलांचा शोध घेऊ लागले. दरम्यानच्या काळात विनायक खिस्ते यांनी त्या लहान मुलीची पोटच्या मुलीसारखी काळजी घेतली आणि तिचं नाव ठेवलं स्नेहल. पण खूप शोध घेतल्यानंतरही जेव्हा स्नेहलचे खरे आईवडील सापडले नाहीत तेव्हा पोलिसांनी स्नेहलला पंढरपूरच्या एका बालिका आश्रमामध्ये सोपवलं. तिथं काही काळ राहिल्यानंतर पुढं स्नेहल पुण्याच्या प्रीत मंदिर संस्थेत आली. तिथं लहानग्या स्नेहलचा सांभाळ होऊ लागला. पुढं 2003मध्ये फ्रान्समधील असंत्य दाम्पत्य त्या बालिकाश्रमात आलं आणि स्नेहलला बघता क्षणीच ती त्यांना पसंत पडली. मग पुढं असंत्य दाम्पत्यांनी स्नेहलला दत्तक घेतलं आणि त्यांच्याबरोबर फ्रान्सला घेऊन गेले. फ्रान्समध्ये गेल्यावर स्नेहलचं नाव बदलून नेहा ठेवण्यात आलं. अशा प्रकारे स्नेहल झाली नेहा असंते. नेहाचं सगळं शिक्षण फ्रान्समध्येच झालं, त्यामुळं तिला इंग्लिश, हिंदी किंवा मराठीपेक्षा फ्रेंच भाषा उत्तम बोलता येते.
दरम्यान नेहाच्या म्हणण्यानुसार लहानपणापासूनच नेहाला माहीत होतं की तिचे खरे आईवडील भारतात आहेत आणि तिला एकदा आपल्या खऱ्या आईवडिलांना भेटायची उत्कंठा होती. नेहानं तिची ही इच्छा असंत्य दाम्पत्यांना सांगितली तेव्हा त्यांनी अजिबात तिला विरोध केला नाही, उलट त्यांनी तिला सपोर्टच केला. इतकंच नाही तर स्वतः असंत्य दाम्पत्य नेहाला घेऊन पुणे, पंढरपूर करत बीडच्या परळीपर्यंत येऊन पोहोचलेत. परळीमध्ये आल्यावर त्या तिघांचाही भारतीय परंपरेनुसार थाटामाटात स्वागत करण्यात आले. पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या FIRवरून त्यांनी खिस्ते आजोबांची माहिती काढली, ज्यांनी कधी काळी नेहाला जीवापाड जपलं होतं. 21 वर्षापूर्वी नेहाचा जीव वाचवणाऱ्या आणि तिचा सांभाळ करणाऱ्या खिस्ते आजोबांना जेव्हा Neha भेटली तेव्हा दोघांनाही अश्रू अनावर झाले होते. Neha खिस्ते आजोबांच्या गळ्यात गळा घालून रडली. सध्या ती Neha परळीमध्ये आहे आणि 7 मार्चपर्यंत भारतात राहणार असल्याची माहिती आहे. स्थानिक पोलीस आणि त्या बालकाश्रमातील कर्मचारी तसेच तिथले स्थानिक नेते नेहाची तिच्या खऱ्या आईवडिलांना शोधायला मदत करतायत. तसंच बीडच्या वकील असलेल्या अंजली पवार या देखील नेहाच्या मदतीला धावून आल्या आहेत. खरं तर 2020 पासून त्यांनीच नेहाच्या आईवडिलांना शोधण्यास सुरुवात केल्याचं कळतंय. अंबाजोगाईचे दगडूदादा लोमटे आणि परळीतील बाळासाहेब देशमुख यांच्या मदतीनं त्यांनीच पुजारी खिस्ते यांचाही शोध घेतला होता. दरम्यान संबंधित घटनेबाबत ज्यांना कुणाला अधिक माहिती असेल त्यांनी अंजली पवार यांना संपर्क साधण्याचं आवाहन देखील करण्यात आले. त्यामुळे आता Neha तिच्या खऱ्या आईवडिलांपर्यंत पोहोचणार का, त्यात तिला कितपत यश मिळतं याकडे तमाम महाराष्ट्राच्या नजरा लागल्यात. इतक्या वर्षानंतर थेट फ्रान्सवरून आईवडिलांच्या शोधात आलेल्या नेहाविषयी तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.